प्रथमच चढाई करून गेला तो आजू गौडी सहजीवन दोडकुले संघावर. चपल चाणाक्ष असा आजू गौडी. आणि आता मात्र सुंदर एक गुण पटकवले आपल्या संघासाठी. आपल्या खात्यात एक गुणाची कमाई करतोय आजू गौडी. त्याला प्रत्युत्तर करून सहजीवन दोडकुले संघाचा एक बांधा असलेला असा लात मारून गाडी मारण्याच्या प्रयत्नात सुंदर रिक्त असते परत. रोजित माळी एक हुकमी एक्का भैरवनाथ संघाचा रोजित माळी. सुंदर आणि एकाच चढाईत दोन खेळाडू बाद केले ते रोजित माळी यांनी. मान्यजी शैलेशजी काते कुठे असाल तरी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि अरविंद शेडगे कुठे असाल तरी समालोचन कक्षामध्ये यायचं, आपली सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा एकदा रोजित माळी चढाई करून गेला तो सहजीवन दोडकुले संघाकडे. त्याच्यामुळे 1-1 असं क्षेत्ररक्षण निघता असते परत. आणि शैलेशजी काते यांचं आगमन होते. आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल धन्यवाद शैलेशजी काते. यशस्वी चढाई करतोय रोहित माळी. पुन्हा एकदा सहजीव दोडकुले संघाचा.
ब्राइटनेस करने पर बैठे होते हैं। इकडनं.
वन साइड झाले तर हाफ टाइम पर्यंतच करा आणि बंद कर पुढच्या मॅचच्या वेळी. किपर.
अजू गौडी लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर लात मारून गडी बाद केलेला आहे. पुन्हा एकदा सजीव दोडकुले संघाचा. आता मात्र मला ते एकाच चढाईत दोन खेळाडू बाद केले त्यांनी. चांगला खेळ दाखवतोय रोहित माळी. अजिंक्य गौडी.
श्री विनोद मेस्त्री खारीकवाडा यांच्याकडून आमच्या मंडळाला रोख 501 रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे. धन्यवाद विनोद मेस्त्री. विनोद मेस्त्री खारीकवाडा यांच्याकडून आमच्या मंडळाला रोख 501 रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे. सतीश ऋणी आहे.
भैरवनाथ मजगाव पाणी
यांचं मंडळाच्या वतीने आम्ही शाल श्रीफळ देऊन स्वागत करतो आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी चंद्रकांत कमाने यांना मी विनंती करतो की शैलेशजी काते साहेबांचं शाल श्रीफळ देऊन मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे, ज्यांनी आम्हाला द्वितीय क्रमांकाचा रोख रक्कम 6001 रुपये दिलेला आहे आणि ते आमच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्हाला सहकार्य करणारे ग्रामस्थ मंडळी खारीपाडा चे पंच अरविंद शेळके भाऊ हे सुद्धा दरवर्षी आमच्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती दर्शवतात. त्यांच्या सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष सुरेश भाऊ यांना विनंती करतो की आपण अरुण भाऊ शेळके यांचं शाल श्रीफळ पुष्पहार देऊन अरुण भाऊ शेळके यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. आगरी समाज खारीकवाडाचे पंच अरविंद शेळके हे सुद्धा इथे उपस्थित, त्यांचं सुद्धा मंडळाचे अध्यक्ष स्वागत करतील शाल श्रीफळ पुष्पहार देऊन. धन्यवाद. त्याचप्रमाणे जनार्दन महादेव काबूकर एक कार्यकर्ते आगरी समाज मजगावचे हे सुद्धा या आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ पुष्पहार देऊन स्वागत करतील मंडळाचे अध्यक्ष सुरेश भोईर. जनार्दन महादेव काबूकर एक सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत. चालू सामना भैरवनाथ मजगाव संघाकडे मध्यंतरपर्यंत 8 गुणांची आघाडी आहे. तर 8 गुणांनी पिछाडीवर सहजीवन दोडकुले संघाची सर्व संघांनी नोंद घ्या. मध्यंतर अरविंद भाऊ शेळके खारीपाडा यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 500 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं सतत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. इथे विनोद मिस्त्री. आमच्या विनंतीला मान देऊन खारीपाडा गावचे माजी अध्यक्ष विनोद मेस्त्री हे इथे उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असणारे खारीपाडा गावचे विनोद मेस्त्री यांचं सुद्धा पुष्पहार शाल श्रीफळ देऊन स्वागत करतोय. चंद्रकांत दादा कमाने त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. सर्व आमचे मान्यवर दरवर्षी न चुकता इथे येतात, आमच्या कार्यक्रमाला सहकार्य करतात.
आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे. आता पाहूया दोन अधिक एक अशी लढत. अजिंक्य गवंडी, मिथुन भोईर दोघांच्या लढत पाहूया. अजिंक्य गवंडी 5. आणि आता मात्र बघा किती खेळाडू बाद केले. 1, 2, 3, 3 खेळाडू बाद केले मिथुन भोईर यांनी. चांगली कलाटणी मिळाली. बोनस +3, 4 गुणांची भर. ॲडव्होकेट त्यामुळे पाहुणे इथे येऊन बसत नाही. मी सर्व मंडळाच्या वतीने विनंती करते, आपण खुर्च्या खाली करा गावचे बसले असेल तरी, कारण आपण बसलेलो असल्यामुळे ते पाहुणे जे आहेत ते बघतात की आपल्याला स्टेजवर जागा नाही बसायला, कसं बसायचं. किरण मुंबईकर ॲडव्होकेट यांचं सुद्धा इथे आगमन होतंय. त्यांच्या मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतोय. कारण आपण जर बसलेलो असलो तर पाहुणे बघतो की आपण बसायचं कुठं, म्हणून राग मानू नका. पाहुण्यांना आपण हे केलेलं आहे. जर कोणी आमचे आमंत्रित पाहुणे जर कृपया प्रेक्षकांमध्ये असतील तर त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आहे. जे न चुकता आम्हाला या स्पर्धेसाठी, या कार्यक्रमासाठी आर्थिक सहाय्य न चुकता करत असतात, परंतु त्यांचं स्वागत करायचं राहून जातं. प्रेक्षकांना एक विनंती असेल, सामना शांततेने पहा. पुन्हा एकदा मिथुन, ज्याने मागच्या चढाईमध्ये 4 गुण पटकावले तोच मिथुन. लाईनमन आहे. पुन्हा एकदा
शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना 7 गुणाची आघाडी भैरवनाथ मजगाव संघाकडे आहे. याची नोंद घ्यायची आहे सहजीवन दोडकुले. चालू सामन्यानंतर होणार जय बजरंग खार मजगाव विरुद्ध जय हनुमान खारीपाडा क या दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आणि त्वरित मैदान हजर राहायचं आहे. अटीतटीचा सामना, शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना 7 गुणाची आघाडी होती भैरवनाथ संघाकडे. पाहूया तीच आघाडी टिकून ठेवण्याच्या प्रयत्नात 3 नंबर बॉडी परिधान केलेला. शेवटची 4 मिनिटं आहे. सरपंच राजू सापूरकर यांनी इशारा दिलेला आहे. सोहम चढाई करून गेला, त्याच्या पुढे 1-1 असे क्षेत्ररक्षण. वारंवार उत्कृष्ट चढाई बघायला भेटतायत दोडकुले संघाकडनं. पुन्हा एकदा सोहम, सुंदर चढाई. तो आता मात्र आता पकड पकड बघायला मिळते. रोहित माळी
हे नुसते नावाला आहे. अरे मागाशी पण असा ओंकारने टाकले, त्यांनी एक हातात जात रे, पण हे आहे ना, वाढली त्याच्यामध्ये बाहेर जाणार तुला पकडतील पण नाही त्याच्यामध्ये जातो तो पण.
शेवटचा 1 मिनिट, सामना संपला. 2 मिनिटं, 2 मिनिटं. एकानेच बोला. सामना संपला. शेवटचे काही क्षण शिल्लक. रोजित माळी यशस्वी बोनस गुण पटकावलेला आहे. पुन्हा एकदा रोजित माळी. अतिगतीचा सामना बघायला मिळतो दोडकुले आणि भैरवनाथ मजगाव यांच्यामध्ये. पुन्हा जोरदार प्रयत्न करतोय रोजित माळी.
सगळं पॉईंट
काहीशा विश्रांतीनंतर सामना चालू होतोय. अटीतटीचा सामना बघायला मिळतोय आपल्याला. दोन्ही संघामध्ये यशस्वी पकडा, यशस्वी चढाया बघायला मिळतात. त्याला प्रत्युत्तर सहजीवन दोडकुले संघाला. चढाई करून आलाय तो रोजित माळी, भैरवनाथ संघाला खेळाडू. पाहूया, काहीशे क्षण शिल्लक आहेत, सामना संपायला.
थ्री क्वार्टर झालं ना.
रोजित माळी शांत खेळी. विस्तारचे परत त्याला प्रत्युत्तर म्हणून एक सोहम पाटील, एक उत्कृष्ट चढाईपटू, ज्यांनी पूर्ण संघाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. तोच उत्कृष्ट खेळाडू आणि आता मात्र मला वाटते सोहम पाटील याची टक्कर होते. चांगला खेळ बघायला मिळतोय भैरवनाथ संघाकडनं आणि सामना संपलेला आहे.